हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की युनिव्हर्स आपल्याला काय मेसेज देणार आहेत. कारण की मी आज मार्केटमध्ये गेले होते सकाळी, तर मला एक ट्विन स्ट्रॉबेरी भेटली. तर खूप जास्त मला पॉझिटिव्ह वाटलं पाहून, कारण की काहीतरी युनिव्हर्स आपल्याला गायडन्स करत आहे, काहीतरी संकेत देत आहे, हे त्याच्यावरून मला समजून आलं. आपल्याला माहिती आहे स्ट्रॉबेरी ही रेड कलरची असते. सो ही मंगळाची एनर्जी आहे, हे वर्षही मंगळाचंच आहे. आणि आपल्याला दिसून येतंय की काही लोकांच्या बाबतीत खूप जास्त आर्थिक अडचणी आहेत, फायनान्सच्या रिलेटेड खूप जास्त प्रॉब्लेम्सला ते झुंजत आहेत सध्या. तसेच काही महिला ज्या आहेत त्या एकट्या आहेत, त्यांना नवऱ्याकडून काही त्यांना आधार मिळत नाही आणि आर्थिक बाजू त्यांची खूप जास्त कमजोर आहे. तसेच काहींच्या घरामध्ये खूप जास्त दिवस झाले एक शारीरिक व्याधी त्यांना जडलेली आहे. काही पीपल्स जे आहेत ते व्यसनाच्या अधीन झालेले आहेत. तर त्यांना डिव्हाइन काय गायडन्स करणार आहे, तसेच युनिव्हर्स आपल्याला काय मेसेजेस देणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर तुम्हीही माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच तुम्ही अद्यापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. So let's continue. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा काली, जय हनुमान. तर मी कार्ड शफल करते तोपर्यंत तुम्हीही तुमच्या प्रश्नावरती थोडंसं मेडिटेट करा. सध्याच्या ही जी एनर्जी आहे त्यामध्ये तुम्हाला कुठला प्रश्न खूप जास्त भेडसावत आहे तर त्याविषयी तुम्हाला येथे मेडिटेट करण्यासाठी डिव्हाइन गाईड करत आहे. सो मी कार्ड शफल करते. Divine please guide me, my ancestor, spirit guides, archangel Michael, angel Michael. Okay, तर सध्या एवढे मेसेजेस घेऊया आपण. ओके, Page of swords. Okay, बॉटमची energy आहे पेज ऑफ सॉर्ड्स. तर पेज ऑफ सॉर्ड्सवरून आपल्याला दिसून येते जे कोणी पीपल्स हा व्हिडिओ पाहत आहे तर सध्या त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त एक स्ट्रगलिंग फेस आहे दिसून येते आपल्याला. ही जी व्यक्ती आहे ती लढण्यासाठी खूप जास्त तयार झालेली आहे. जे काही निगेटिव्हिटी होती आतापर्यंत त्यांच्या जीवनामध्ये त्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस येताना दिसून येत आहे. तर ही व्यक्ती खूप जास्त एक रेड कलरची झालेली आहे because मला जशा प्रकारे स्ट्रॉबेरी भेटली जी की रेड कलरची होती आणि ही जी व्यक्ती आहे ती सुद्धा खूप जास्त एक लाल रंगाची आहे. त्यावरून दिसून येते की काहीतरी कनेक्शन नक्की आहे. तर हे जे कनेक्शन आहे ते मंगळाचं आहे. मंगळा is energy, आपल्याला माहिती आहे खूप जास्त एनर्जेटिक असतात हे लोक. तसंच याच्यावरून दिसून येते की जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते खूप जास्त एक एनर्जेटिक पीपल आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही घटना घडत आहेत सध्या त्यामधून त्यांना काहीतरी एका अशा ठिकाणापर्यंत पोहोचायचं आहे की त्यासाठी ते संघर्ष करत आहे. मे बी असू शकतं हे जे पीपल आहेत खूप जास्त दिवस झाले काही गोष्टीसाठी संघर्ष करत आहेत आणि त्यांना आशा आहे की ही गोष्ट आपल्याला मिळणार आहे because ती गोष्ट आपलीच आहे, यासाठी हे लोक खूप जास्त संघर्ष करत आहेत. तसेच दिसून येते हातामध्ये तलवार घेतलेली आहे. तर तलवार कशासाठी घेतलेली आहे की जे काही शत्रू आहेत त्यांच्या जीवनामध्ये, मे बी असू शकतं काहीही असतील शत्रू त्यांचे, मे बी त्यांचे स्वतःचेच मनातील विचार त्यांचे शत्रू असू शकतात. तर त्याबद्दल सुद्धा हे लोक खूप जास्त एक जागरूक झालेले आहे. त्यांच्या आजूबाजूची जी लोक आहे, जी एन्व्हायरमेंट आहे, ज्यांनी त्यांना सतत त्रास दिला तर त्या लोकांच्या बाबतीत सुद्धा एक येथे एनर्जी आपल्याला दिसून येत आहे, संघर्षाची एनर्जी आहे. Because मंगळ आपल्याला माहिती आहे तापट स्वभावाचा आहे, उग्र आहे आणि सहजासहजी तो कुणाला माफ करत नाही. तसेच सहजासहजी जे पाहिजे आहे त्याला सोडत पण नाही. ही एक चिकाटी आहे, एक मेहनत आहे, एक जिद्दी स्वभाव आहे आणि तसाच स्वभाव ह्या व्यक्तींचा येथे दिसून येत आहे. तर दिसून येते की मागे पाहत आहे, सो मागे ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या मे बी काही चांगल्या येथे घडलेल्या दिसून येत नाही आहे. जे काही घटना घडल्या त्यामध्ये लोकांनी एक खूप जास्त टार्गेट केलेलं त्यांना दिसून येत आहे. लोक त्यांच्याविषयी खूप जास्त निगेटिव्ह बोलताना येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे हे जे व्यक्ती आहे ते मागील ज्या काही घटना झाल्या त्यावरून खूप जास्त एक संतापाची एनर्जी आहे त्यांच्यामध्ये आणि ती जी संतापाची लाट उसळलेली आहे त्यामध्ये येथे कुठेतरी खूप जास्त वादविवाद सुद्धा झालेले दिसून येत आहे. तसेच ही व्यक्ती लढण्यासाठी तयार आहे because ही व्यक्ती कुठेही चुकीची नाहीये. तर अशी एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. तर डिव्हाइन गायडन्स युनिव्हर्स आपल्याला काय सांगत आहे तर आर्थिक बाबतीमध्ये ज्या काही अडचणी होत्या तर त्या दूर निघून जाताना येथे दिसून येत आहे. जे काही कोणाच्या घरामध्ये खूप वर्ष झाली आजारपण आहे परंतु त्यापासून काहीही सुटका होत नाहीये, तसेच फायनान्सच्या रिलेटेड खूप जास्त प्रॉब्लेम्स येथे ज्यांना ज्यांना जाणवत होते तर त्यांच्या जीवनामध्ये दिसून येते आपल्याला की पुढील जो काळ आहे, येणारा काळ जो आहे तो खूप जास्त एक आशादायी आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही एका महाधनी ऊर्जेमध्ये प्रवेश करणार आहात आणि एक खूप जास्त अबंडन्स आणि खूप जास्त पैसा तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. मे बी ह्या गोष्टी अचानक घडतील, because आपल्याला माहिती आहे युनिव्हर्स जे आहे तो आपले नेहमी कष्ट पाहत असतो. आपण किती कष्ट केले जीवनामध्ये, आपण काय कार्य केले हे सुद्धा युनिव्हर्स पाहत असतो. सो आपल्याला जे काही आपल्या कर्माचे फळं आहेत ते आता ह्याच्यानंतर खूप जास्त एक म्हणजे पॉझिटिव्ह चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. तुमचा अडकलेला पैसा जो आहे तो सुद्धा अचानक मिळताना सुद्धा दिसून येत आहे, किंवा काहींना अचानक कुठून तरी एखादं गिफ्ट असं मिळू शकतं की कदाचित त्यांनी त्याची अपेक्षाही केली नसेल आणि अचानकच ते गिफ्ट तुम्हाला मिळेल आणि तुम्ही खूप जास्त खुश होणार आहात. तर पॉझिटिव्ह एनर्जी आहे. So claim it this reading. Claim it म्हणजे तुम्हाला ही रीडिंग स्वीकारायची आहे. कमेंटमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे मी हे सर्व स्वीकारलेलं आहे. सो तुमच्या घरात खूप वर्ष झाले आजार पण आहे आणि त्यापासून सुटका मिळत नाहीये, खूप जास्त उपचार करून झाले, देवाधर्माचंही करून झालं, खूप जास्त बाबांनाही भेटून झालं, महाराजांनाही भेटून झालं, पण तरीसुद्धा काहीही त्यामध्ये फरक पडला नाही. परंतु आपल्याला माहिती आहे जे कोणी लोक स्पिरिच्युअलिटीमध्ये आहे, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहेत, जे स्वतःची काळजी घेतात, सेल्फ लव्ह करतात, ज्यांना आपल्या शरीराची काळजी आहे, तर अशा लोकांच्या जीवनातून आजारपण हे निघून जाणार आहे. बहुतेक शारीरिक व्याधी असतात, परंतु ज्या काही शारीरिक व्याधी आहेत तर त्यातील 80% तरी व्याधी मला तरी असं वाटतं त्या मानसिक असतात. सो आपण मनामध्ये कुठेतरी पास्ट लाईफपासून काही वुंड्स घेऊन आलेला असतो, काही दुःख जे आपल्या आत्म्याने सहन केलेले असतात ते आपण घेऊन आलेला असतो आणि आपण त्याच्याबद्दल खूप जास्त एक विचार केलेला असतो त्या काळातही आणि आत्ताही. आणि त्यामुळे बाहेरून किती मेडिसिन खाल्ल्या, किती औषधं घेतली तरी सुद्धा पण त्या ज्या तक्रारी आहेत आपल्या ज्या हेल्थच्या संदर्भात, तर त्या कुठेही येथे दूर जाताना दिसून येत नाही. मे बी हे सध्याचे जे प्रॉब्लेम आहेत ते असू शकतं जे पीपल्स आहे म्हणजे पुणे भाग किंवा मे बी असू शकतं कोल्हापूर साईड किंवा जे कोणी जिथून कुठून व्हिडिओ पाहत आहेत, तर एक त्यांचा थोडासा टोन माझ्यामध्ये आला तर एक जाणवलं की ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये काही हेल्थच्या रिलेटेड प्रॉब्लेम आहेत तर ते आध्यात्मिक क्षेत्रात गेल्याच्या नंतरच ते दूर होताना येथे दिसून येत आहे. तर आध्यात्मिक क्षेत्रात जाणं म्हणजे आपण 24 तास पूजापाठ करणं असं नाही, तर एक हेल्दी लाईफस्टाईल सुद्धा येथे तुम्हाला स्वतःबद्दल अंगीकारायची आहे. म्हणजे योगा, ध्यान, प्राणायाम ह्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला क्लीन्स करतात. सो ह्या गोष्टींचा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला स्वीकार करण्यासाठी येथे युनिव्हर्स गाईड करत आहे, डिवाइन गाईड करत आहे. तसेच आपला जो आहार आहे, खानपान जे आहे त्यामध्ये सुद्धा अनेक आजार जे आहेत ते दूर करण्याचे एक उपाय असतो. म्हणजे आपण जे काही अन्न घेतो त्यातूनच काही पॉझिटिव्ह वृत्ती आपल्यामध्ये निर्माण होते, काही चांगल्या आपल्या ज्या पेशी आहेत त्या डेव्हलप होतात. आपल्याला माहिती आहे आफ्टर 12 इयर्स म्हणजे 12 वर्षानंतर नवीन पेशी तयार होतात. जसे आपण लहान होतो त्यानंतर जेव्हा आपण 12 वर्षाचे झालो त्यावेळेस जे आपण पेशी चेंज केल्या, त्यानंतर आफ्टर 24 म्हणजे 24व्या वर्षी आपल्या पेशी चेंज झाल्या. नंतर अशा 12-12 वर्षांनी ज्या आहेत त्या आपल्या पेशी चेंज होत जातात. आपल्या पेशी सुद्धा आपण आहोत जन्मल्यापासून तशा राहत नाही, तर आपण कसे राहणार? सो आपल्याला सुद्धा काही ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या आपल्या जीवनामध्ये अंगीकारण्यासाठी येथे युनिव्हर्स गाईड करत आहे. सो thank you universe म्हणून तुम्हाला येथे कमेंट करायचे आहे आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह चेंजेस घेऊन यायचे आहे. जे काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह सारखे सारखे तुम्ही विचार करता, चेंजेस होतात तुमच्या मनामध्ये, एक उलथापालथ सतत चालू असते की निगेटिव्हिटी वाटते तुम्हाला, लोक काय म्हणतील, पण खऱ्यासाठी ज्या गोष्टी आपण बोलतो त्यावरती आपण ठाम राहायला पाहिजे. असू शकतं मे बी तुमच्या जीवनामध्ये मागे काही संघर्ष झालेला दिसून येत आहे, तुम्ही सत्य होतात, तुम्ही त्यावेळेस बोलले नाहीत, असू शकतं तुमच्याकडून थोडीफार काहीतरी चूक झाली असेल, पण चुका कोणाकडून होत नाही, परमेश्वराकडून सुद्धा आपण माहिती आहे आपल्याला की काही गोष्टींबाबतीत चुका होतात. सो लोक तर परमेश्वरालाही नावं ठेवतात. असे कोण आहे की त्या देवांना सुद्धा लोक आजकालचे काही मानत नाहीत, त्यांनाही नावं ठेवतात, यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. मग आपण तर मनुष्य आहोत. सो जे काही लोक बोलतात त्याचा आपण आपल्या मनावरती अजिबात परिणाम करून घ्यायचा नाहीये, कारण की ज्यावेळेस मनावरती परिणाम करतो आपण त्यावेळेस आपल्या हेल्थ ही खराब होते आणि ज्या आपल्या आजारपण आहे त्यातून सुद्धा आपण बाहेर पडणं अशक्य होऊन जातं. सो तुमच्याकडे हायप्रिस्टेसची एनर्जी आहे, खूप पॉझिटिव्ह विचार आहे तुमच्या जीवनामध्ये आणि दिसून येते एक तेज आहे तुमच्याकडं, एक असू शकतं तुमच्याकडं पॉझिटिव्हिटी आहे. कुणाकडून मिळते ती तुम्हाला? तर तुम्ही जेव्हा एखाद्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये येता, जेव्हा तुम्ही चंद्राच्या प्रकाशाखाली असता, जेव्हा तुम्ही एखाद्या ग्रीनरीमध्ये असता, जेव्हा तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये असता, त्यावेळेस तुमच्या मनावरती जो एक आल्हाददायकपणा तुम्हाला वाटतो, किंवा कुठेतरी फिरायला जाता असे हिल स्टेशनला किंवा कुठेही जेथे खूप जास्त निसर्ग आहे, असे फुलं आहेत, खूप जास्त बटरफ्लाईज आहेत आणि एक सुगंधी असं वातावरण आहे, तेथे गेल्याच्या नंतर खूप जास्त एक बरं वाटतं तुमच्या मनाला. सो तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे. जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते परमेश्वरावरती सोडून द्या.
करता करविता तोच आहे. सो आता आपल्याला ज्यांनी प्रॉब्लेम्समध्ये टाकलेलं आहे ते कदाचित असू शकतं आपलं जीवन जगण्याचं साधन आहे, कारण की शेवटी सगळंच मिळवल्याच्या नंतर काय करणार आपण. त्यामुळे डिवाइने आपल्याला अशा काही गोष्टींमध्ये गुंतवतो ज्यामध्ये आपल्या आयुष्याचे जे आहेत ते दिवस निघून जातील. सो तुम्हाला येथे डिवाइन खूप जास्त पॉझिटिव्ह राहण्यासाठी गाईड करत आहे, कारण की त्यानंतरची तुमची एनर्जी जी आहे ती नाईन ऑफ कप्सची आहे. तर दिसून येत आहे हा जो मॅन आहे तो फुलफिल झालेला आहे त्याच्या जीवनामध्ये, त्यांनी शेवटी सगळं काही मिळवलेलं आहे. मे बी थोडा स्ट्रगल झाला. बॉटमची एनर्जी आपल्याला दिसते पेज ऑफ सॉर्ट्सची आहे, येथे स्ट्रगल झालेला दिसून येत आहे. मागे खूप काही लोकांनी तुमच्याबद्दल एक निगेटिव्हिटी पसरवलेली दिसून येत आहे. असतात लोक आपल्या जवळचेच असतात, दूरचे कुणीही नसतात, ज्यांना आपलं काही चांगलं झालेलं बघवत नाही, जे आपल्या छोट्या छोट्या चुकांना पकडून चालतात, कारण की त्या चुका आपल्या होतात त्यावेळेस आपण तेवढे मॅच्युअर नसतो, परंतु ते समोरचे असतात त्यामुळं ते आपल्या चुका पकडतात. मे बी ते तुमचे सिनियर्स असतील, ऑफिसमध्ये असतील किंवा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आजूबाजूला नातेवाईक असतील किंवा शेजारी पाजारी असतील किंवा तुम्ही ज्या सोसायटीत राहता तिथे असतील, तर ते लोक तुमच्या चुका पकडण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता तुमची जी एनर्जी असणार आहे भविष्याची ती खूप जास्त पॉझिटिव्ह येथे दिसून येत आहे. कारण की कारण काय आहे त्याला, तुमच्यातलं जे संभाषण कौशल्य आहे ते खूप जास्त एक संवाद चातुर्य तुमच्यामध्ये निर्माण झालेलं आहे. तसेच तुम्ही एक हेल्दी पीपल झालेले सुद्धा दिसून येत आहे. भविष्याची एनर्जी तुमची खूप जास्त ऊर्जावान आहे दिसून येत आहे. ही जी व्यक्ती आहे खूप जास्त हेल्दी आहे, आरोग्यपूर्ण आहे, खूप तिच्या जीवनामध्ये चपळ आहे आणि दिसून येते हॉर्स रायडिंग करते, म्हणजे एक खूप जास्त ऊर्जावान आहे, हेल्दी आहे. काय जे काय आर्थरायटिसचा ज्यांना प्रॉब्लेम होता, हाडांच्या संदर्भात ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम होता असू शकतं, काहींच्या खूप जास्त व्याधी ह्या हाडांच्या संदर्भात असतील, सांधे दुखत असतील तर त्यांचे सांधे सुद्धा येथे म्हणजे त्याच्यामध्ये आरोग्यामध्ये सुधारणा होताना दिसून येत आहे. तो मेनली जो आजचा आपल्याला दिसून येतोय प्रॉब्लेम जो होता तो आर्थिक बाबतीत होता, तर आर्थिक अडचणीही भविष्यामध्ये दूर केल्या जात आहेत. तुमच्याकडे खूप जास्त अबंडन्स अँड पॉझिटिव्हिटी येताना दिसून येत आहे. सो तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे. तर पाहूया आपण आपल्याला युनिव्हर्स काय संदेश देऊ इच्छित आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. Please universe guide me. Oh my God, so much mess. Okay, बस ठीक आहे. Thank you universe. Oh my God, so much messages.
तर डिवाइन तुम्हाला सांगते, जसं की आपल्याला बॉटमची एनर्जी मिळाली होती सॉर्सची, तर येथेही तेच सांगण्यात येत आहे की तो व्यक्ती जसा भूतकाळात खूप जास्त पाहत होता, तर येथेही दिसून येते तुम्हाला तुमचा जो भूतकाळ आहे त्याला क्लीन्स करण्याची गरज आहे. म्हणजे भूतकाळातील गोष्टी खूप जास्त आठवायच्या नाही आहेत, तर भविष्याकडे पाहण्यासाठी तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. अवेअर राहा, आपल्या आजूबाजूच्या ज्या गोष्टी घडत आहेत त्याकडे लक्ष द्या, कारण त्यातूनच आपल्याला काही ना काहीतरी युनिव्हर्स गायडन्स देत असतो. तुमची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये चेंज होताना दिसून येत आहे. दिसतंय आपल्याला चेंजचं कार्ड आलेलं आहे. सो जी काही सध्याची परिस्थिती आहे, आर्थिक अडचणी आहेत, आरोग्याच्या संदर्भात काही खूप जास्त प्रॉब्लेम्स आहेत, तर त्यामध्ये बदल होताना येथे दिसून येत आहे. So claim it this reading, accept करा ह्या रिडिंगला आणि ट्रस्ट ठेवा, ह्या रिडिंगवरती ट्रस्ट ठेवा, विश्वास ठेवा. डिवाइन युनिव्हर्स तुम्हाला इथे गाईड करत आहे, तुम्हाला यावरती विश्वास ठेवायचा आहे. जे काही रिडिंगमध्ये सांगण्यात येत आहे त्यामध्ये तुम्हाला विश्वास ठेवण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. तर आयसोलेशनच्या एनर्जीमधून बाहेर या. रडत असाल, खूप जास्त टेन्शनमध्ये असाल की माझं कसं होईल पुढं भविष्यात कसं होईल, तर तो परमेश्वर पाहून घेईल ना, आपण काय एवढं टेन्शन घ्यायचं. सो येथे नक्कीच तुम्हाला युनिव्हर्स गाईड करत आहे. चिंतामुक्त राहा. चिंता केल्याने प्रश्न सुटणार नाहीत, उलट तुम्ही पॉझिटिव्ह राहिल्याने तुमचे प्रश्न सुटतील. चिंता केल्याने उलट आणखीन जे म्हणतात नकारात्मक शक्ती ज्या आहेत त्या आपल्याकडे ओढवल्या जातात आणि खूप जास्त एक दुःख, सॉरो आपल्या जीवनामध्ये येतो. सो चिंता करणं सोडून द्या आणि कार्य करण्यासाठी तुम्हाला येथे डिव्हाइन गाईड करते. फाईट करा, तुमचे जे हक्काचं आहे ते मिळवण्यासाठी फाईट करा, यासाठी तुम्हाला डिव्हाइन येथे, युनिव्हर्स येथे गाईड करत आहे. सो ही एनर्जी जी होती आपल्याला डिव्हाइनकडून तसेच युनिव्हर्सकडून मिळालेली आहे. तर ह्या गायडन्सला नक्की तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. मी हे सर्व स्वीकारलेलं आहे अशीही तुम्हाला कमेंट करायची आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावानेही तुम्ही कमेंट करू शकता. मे बी काही ना खूप जास्त थंडरबोल्ट सारखा शॉक मिळालेला असेल जीवनामध्ये, खूप काही अशी मोठी घटना घडली असेल, तुमचा पैसा गेला असेल शेअर मार्केटमध्ये किंवा कुठं तुम्ही गुंतवला असेल, बिझनेसमध्ये लॉस झाला असेल, तुमची प्रॉपर्टी असेल तिथे तुम्ही खरेदी करताना विक्री करताना खूप जास्त एक फसवले गेले असाल. हा एक मोठा खूप जास्त धक्का तुम्हाला तुमच्या जीवनात मिळाला, त्यामुळे तुम्ही टेन्शनमध्ये गेलात, दुःखी राहायला लागलात. सो तुमची जी कंडिशनिंग झालेली आहे त्याला तुम्हाला चेंज करण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे. सो बॉटमची एनर्जी गिल्टची आहे. सो ज्या काही गोष्टी घडल्या त्यामध्ये तुमचा काहीच हात नव्हता. हे जे काही घडलं ते पूर्वजन्म कर्मानुसार घडलं. तर आता तुम्हाला त्या एनर्जीतून बाहेर पडण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे, because भविष्याची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. जे काही तुमच्या समस्या आहेत त्या शेअर करा, कोणाशी तरी बोला, मे बी त्यातून काही ना काहीतरी सोल्युशन नक्की निघेल. जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्टही करू शकता व्हॉट्सअपवरती, मलाही तुम्ही तुमच्या समस्या सांगू शकता. मे बी त्यातून टॅरोटनुसार काही जर सोल्युशन निघलं तर ते मी नक्कीच तुम्हाला प्रोव्हाइड करीन, कारण की माझं ते कार्यच आहे. तर रिबर्थ होत आहे तुमचा, तुमच्यातील इमोशन्स जे होते ते आता संपून जात आहेत आणि एका नवीन नवीन ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण होत आहे. सो पॉझिटिव्ह चेंजेस होताना इथे दिसून येत आहे आणि एक न्यू बर्थ, नवीन जन्म तुमचा येथे होताना दिसून येत आहे. सो ह्या रिडिंगला तुम्हाला नक्कीच क्लेम करायचं आहे. भविष्यामध्ये तुम्ही रिबेलियस सुद्धा होताना इथे दिसून येत आहे. तर डिव्हाइनने जे काही मेसेज मला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सांगितले तर ते मेसेज सगळे तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेले आहे. तर ह्या रिडिंगला नक्की तुम्हाला क्लेम करायचं आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे. मी हे सर्व स्वीकारत आहे अशी म्हणून कमेंट करायचे आहे. तसे तुमच्या इष्टदेवतेच्या नावानेही तुम्ही कमेंट करू शकता. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे त्यांनीही मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ज्यांना काउन्सिलिंग हवी आहे त्यांनीही मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. सो मला जी स्ट्रॉबेरी भेटली ती ह्या संदर्भात होती की तुमची हेल्थ आणि तुमची वेल्थ ही दोन्हीही सुधारली पाहिजे. सो नक्कीच thank you so much. And ज्यांना ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी नक्कीच इतरांना शेअर करा, कारण त्या गरजू लोकांना सुद्धा ह्यातून काही ना काहीतरी मदत मिळेल. आणि सबस्क्राईबही करा माझं चॅनल, तसेच लाईक शेअरही करा. So thank you so much and thank you universe.